भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनी चंद्रपुरात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. चंद्रपुरात मुख्य मार्गावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करीत शहरातील हजारो अनुयायी नतमस्तक झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भीमसागर उसळला होता. यावेळी हजारोंच्या संख्येने बौद्ध अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करत आदरांजली अर्पण केली. तसेच सायंकाळच्या सुमारास शहरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अमर रहे अमर रहे बाबासाहेब अमर रहेचा जयघोष करत शहरातून कॅन्डल मार्च काढण्यात आला. एकंदरीतच आजचा हा दिवस संपूर्ण भीम जनसागराने उसळून निघाला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो. तसंच चंद्रपूर शहरामध्ये विविध वार्डातून दुर्गापूर, ऊर्जानगर इथून 28 गावाची एक मोठी इथे रॅली आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार लोकांपर्यंत पुस्तकाच्या दरम्यान लोकांपर्यंत गेले पाहिजे म्हणून आम्ही एक गरजू विद्यार्थ्यांना देण्याकरिता एक पुस्तक, एक वही, एक पेन असे आम्ही इथे उपक्रम राबवलेला आहे.